नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुन 2024 पासून एक नवीन सुविधा लागू करण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक 11 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या दिनांक 30 मे 2024 रोजीच्या निवेदनपत्रानुसार राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून सदर शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. सदर परिपत्रकानुसार शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ 100% अनुदानित व अंशतः अनुदानित तसेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक त्याचबरोबर तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय तसेच जिल्हानिहाय व वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करण्याचे निर्देश कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत राज्यातील आयुक्त शिक्षण त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालक यांच्या प्रती सदर शासन परिपत्रक सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.